न- नमस्कार, मी Vilas ninave आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर आता सर्व पूजा वगैरे आटपलेली आहे आणि एक यूट्यूबकडून आपल्याला यूट्यूबचा पिन आलेला आहे व्हेरिफिकेशनसाठी Google adsense करून, कारण हे ॲड्रेसवरती खूप महत्त्वाचं असतं यूट्यूबला, त्याच्याशिवाय यूट्यूबचं काही पेमेंट वगैरे होत नसतं. कारण पिन पिन फक्त ॲड्रेस कन्फर्म करण्यासाठी पिन आपल्या घरी येतो, बाकीचं सर्व आपण मो मोबाईलवरती किंवा कॅम्प्युटरवरती करू शकतो. पण पिन आपल्याला यूट्यूब आपल्याला ॲड्रेस कन्फर्म करण्यासाठी घरी पाठवतो आपल्या ॲड्रेसवरती. तर आपल्याला आता गणपतीतूनच एकदम पिन आलेला आहे. तर आता बाप्पाचं वगैरे दर्शन घेऊन आपण पिन व्हेरिफिकेशन करणार आहोत. खूप यूट्यूबला मेहनत केलेली आहे आणि तुमच्या सर्व आशीर्वादानं आपला यूट्यूबची नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपले व्हिडिओ नेहमी येत असतात आपल्या कोकणातले. तर आपण आज गौरी पण आहेत, गौरीचं पण दर्शन करूया आणि यूट्यूबचा पिन दाखवतो तुम्हाला, बाप्पाच्याच पुढ्यात ठेवलेला आहे. हे बघा, Google adsense नंतर तुम्हाला दाखवणार आहे मी, कारण ह्याच्यामध्ये फक्त यूट्यूबचा पिन असतो व्हेरिफिकेशनसाठी, पेमेंट करण्यासाठी. कारण तुमचं चॅनल जर मॉनिटायझेशन झालं की त्याला व्हेरिफिकेशन करण्यासाठी पिन टाकावा लागतो. तो तुमचा ॲड्रेस कन्फर्म करण्यासाठी पिन आपल्या ॲड्रेसवरती येतो. तर आपला आलेला आहे बरोबर, किती दोन वर्ष झाले असतील चॅनलला, मध्ये थोडा गॅप गेला. चल चला तर बघूया आता आज गौरी आहे तर सर्व आपण दर्शन वगैरे गौरीचं पण घेऊया.
झटक झटक पाना झटका उडवतात. उद्या पानं हे केले ते.
आपण आता दुसऱ्या गौरीसाठी आलोय पाया पडायला.
इकडे तिकडनंच इकडे, मतलब तिची आरती करून इकडे येते. हा हा मी पण जाऊ, मी पण जाऊ.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गौरीचं दर्शन तुम्ही घ्या.